करवीर तालुक्यातील गांधीनगर येथे भर उन्हामध्ये अनेक गावोगावी चालत प्रवास करून एक वयोवृद्ध अगदी अशक्त होऊन गांधीनगर मेन रोडवर पडून राहिले होते. वाढलेले केस, वाढलेली दाढी, मळकटलेले कपडे, सुटलेल्या दुर्गंधीमुळे या उन्हाच्या तडाख्यामध्ये या वयोवृद्धास कोणीही मदतीसाठी जात नव्हतं. यावेळी गांधीनगर येथील विजय जयस्वानी यांनी the international human राईट्सच्या गांधीनगर शाखेच्या कार्यकर्त्यांना संपर्क साधला. कोणताही विलंब न लावता the international human राईट्सचे महाराष्ट्र राज्य सचिव गणेश देवकुळे, गणेश थमुतन, प्रकाश दळवी, अनिल हेगडे, दीपक हुबळीकर हे शिष्टमंडळ कोणताही विलंब न लावता घटनास्थळी दाखल झाले. त्या वृद्ध व्यक्तीस हॉस्पिटलमध्ये उपचार करून त्याची विचारपूस केली असता त्याचं नाव लालासाहेब मुबारक असं आहे. मूळ गाव वाशी, मुंबई असं सांगितलंय. लालासाहेब हे हिंदी भाषेत बोलत होते, तर अधूनमधून इंग्लिश भाषेमध्ये देखील बोलत होते. अशा सुशिक्षित बोलणाऱ्या या व्यक्तीची अवस्था अतिशय बिकट पाहायला मिळत होती. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लालासाहेब यांची केस दाढी करून आंघोळ घालून त्यांना नवा पोशाख घालून कोल्हापूर महानगरपालिका बेघर संस्था या ठिकाणी सर्व सोयी पूर्ण असल्यामुळे गणेश देवकुळे यांनी लालासाहेब मुबारक यांना त्या ठिकाणी राहण्यास आग्रह केला. या बेघर संस्थेमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. ह्युमन राईट्सच्या मदतीमुळे लालासाहेब मुबारक हे नव्यानं आपलं आयुष्य जगत आहेत. यावेळी the international human राईट्सचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख गणेशन थमुतन, महाराष्ट्र राज्य सचिव गणेश देवकुळे, जिल्हा अध्यक्ष प्रकाश दळवी, दीपक हुबळीकर, अनिल हेगडे, विजय जयस्वानी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
ती ही गांधीनगरमधील अ, जिल्हा कोल्हापूर गांधीनगरमधील अ, तिथं आम्हाला एका आमचे मित्र सुनील जसवानी यांच्याकडून आम्हाला समजलं की असं असं आपल्या गावामध्ये एक अज्ञान व्यक्ती भटकत आहे आणि त्यांची मनस्थिती किंवा त्यांनी व्यवस्थित नाही आहे, तर तुमच्याकडून काय जर त्यांना अ, त्यांची काय चांगली सोय होत असेल किंवा तुमच्याकडनं काय त्यांना मदत होत असेल तर तुम्ही करा. त्यानंतर आमच्या सर्व ह्युमन राईट्सच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन अ, एकत्रित येऊन अ, ह्या व्यक्तीशी भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांना आम्ही अ, इथं नदीवर आणून, पंचगंगेवर आणून त्यांना त्यांना स्नान वगैरे घालून त्यांचे केस दाढी वगैरे करून आता त्यांना अ, राहण्यासाठी आम्ही अ, कोल्हापूर महानगरपालिका बेघरमध्ये आम्ही त्यांची सो राहण्याची सोय आता करणार आहोत. तर हे ह्यांच्या सांगण्यानुसार हे म्हणत आहेत की महाराष्ट्र येथील मुंबई वासी या गावचे रहिवासी आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते एक मुस्लिम बांधव आहेत. त्यांनी म्हणतात की त्यांचे स्वतःचे नाव लालू अ, मुबारक आहे. तर कोण यांच्या संबंधितली जर कोण अ, व्यक्ती असेल किंवा कोण जर संबंधित रिलेटिव्ह जर कोण असेल तर त्यांनी खरोखर या यांच्याशी संपर्क साधून या भटकलेल्या माझ्या अ, बंधूला त्याच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी ते, अ, प्रत्येकाने अ, मदत करावी अशी विनंती.
जरा टाईम लागणार, तासभर लागणार मला. नाही गाडी आता अवघड आहे.
न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.